दरोड्याच्या तयारीत असलेले गुन्हेगार पंचवटी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रात्री पंचवटी गुन्हे शोध पथकाचे पोलीस गस्त घालत असताना एन आय टी कॉलेज समोर रोडवर वज्रेश्वरी पाटालगत अजय चंदर कुंदे, जितेश उर्फ गुड्डू चिंतामण फसाळे, कुणाल सुनील चौरे, रोशन मधुकर गायकवाड यांना सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता सदरचे आरोपी जाणाऱ्या येणाऱ्यांना अडवून त्यांची लूट करण्याच्या इराद्याने इ- सदर ठिकाणी थांबले असल्याचं सांगितलं. सर्व आरोपी विरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा न- दाखल करण्यात आलेला आहे. सदरच्या आरोपितांमधील अजय चंदर कुंदे, जितेश उर्फ गुड्डू चिंतामण फसाळे, टिल्लू अण्णा पवार हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून टिल्लू अण्णा पवार यास तडीपार करण्यात आलेले होते. सदरचे कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजगजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, पोलीस नाईक लोणारे, गायकवाड, पोलीस शिपाई अंकुश काळे, पोलीस अंमलदार परदेशी वहीकर, पोलीस शिपाई वायकडे, चितळकर, पवार, देशमुख, गंदलवाड, महिला पोलीस शिपाई शिंदे आदींनी ही कारवाई पार पडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.